ढाकेफळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. यावेळी नागरिकांनी या शिबिराला चांगला प्रतिसाद दिलाय. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, जिल्हा सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर लांचेवार, पैठण तालुका आरोग्य अधिकारी अजहर सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. प्राथमिक आरोग्य केंद्र येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर यास्मीन शहा यांच्या अथक प्रयत्न आणि नियोजनबद्ध कार्यक्रमामुळे आतापर्यंतचे पैठण तालुक्यातील सर्वात मोठे हे शिबिर असल्याचं बोललं जात आहे. ढाकेफळ, तारू पिंपळवाडी, वाडगाव, शेवता, ढोरकीन, तोंडोळी, दिन्नापूर, लोहगाव यासह विविध गावातील एकूण 117 महिलांची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर यास्मीन शहा, डॉक्टर किरण खांडेकर, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर गणेश शिंदे, सीमा धर्मे, नुजत चौधरी यांनी शस्त्रक्रिया तसेच पूर्व रक्तदाब तपासणी केली आहे. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्र येथील कर्मचारी शिवाजी थोटे, संतोष शिरसाट, अशोक हिवाळे, मधुकर उबाळे, अरुण कसबे, समाधान डावकर यांच्यासह अनेकांनी सहकार्य केले. तर औषधी वाटपाचं काम कपिल सपकाळ यांनी केलंय. Satish Shrisundar, MCN news, Dhorkin.